विदर्भ, खानदेशासह नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, नांदेड, हिंगोली, परभणी या जिल्ह्यांमध्ये दिवसा आणि रात्रीही थंडी वाढ होण्याची शक्यता असल्याचा अंदाज हवामान विभागाचे निवृत्त शास्त्रज्ञ Manikrao Khule यांनी वर्तवलाय. मग राज्याच्या इतर जिल्ह्याबाबत आणि पुढील काळात हवामान कसं राहू शकतं याबाबत श्री खुळे काय म्हणाले याची माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळेल. श्री खुळे यांनी सांगितलं की उत्तर भारतात वायव्येकडून पूर्वेकडे मार्गस्थ होत असलेल्या पश्चिमी झंझावातांच्या साखळीतून सध्या तेथे थंडी व बर्फ पडत आहे. उत्तरेकडून थंड वाऱ्यांसाठी अनुकूल कमी दाब क्षेत्रही सध्या मध्य प्रदेशसह महाराष्ट्रात अस्तित्वात येत आहे. त्यामुळं मध्य प्रदेशाबरोबर जोरदार ईशान्य थंड वारं महाराष्ट्राच्या भूभागावर ओढलं जाण्याच्या शक्यतेमुळं कडाक्याच्या थंडीचा प्रभाव या भागात जाणवणार आहे. त्यामुळे डिसेंबरच्या महिन्यात पारा अधिक घसरून होणारं महाराष्ट्रातील किमान तापमान सरासरी किंवा त्याखालची पातळी गाठू शकतं असं वाटतं. मुंबईसह संपूर्ण कोकण आणि दक्षिण महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये मात्र सध्या जाणवत असलेली थंडी याच पातळीत टिकून राहू शकते. डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यात मात्र तेथेही थंडी वाढेल असा अंदाज श्री खुळे यांनी दिला. विदर्भ वगळता उर्वरित महाराष्ट्रात पहाटेचं किमान तापमान साधारण 12 ते 14 अंश सेल्सिअसच्या आसपास तर दुपारचं कमाल तापमान 26 ते 28 अंश सेल्सिअसच्या आसपास जाणवेल. विदर्भातील पहाटेचे किमान तापमान 10 ते 12 अंश सेल्सिअसच्या आसपास जाणवेल. एकंदरीत डिसेंबरच्या थंडीच्या मासिक भाकितापेक्षा अधिक चांगली थंडी मुंबईसह महाराष्ट्रात जाणवू शकते असंही खुळे यांनी सांगितलं.